Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. श्री जैन विद्या प्रसारक मंडळ चिंचवड या संस्थेने सन एकोणीसशे सत्तावीस पासून शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी संस्था म्हणून नावलौकिक मिळवले आहे. हेच कार्य पुढे नेण्यासाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून श्री जैन विद्या प्रसारक मंडळ चिंचवड आणि श्रीमान शांतीलालजी भिकचंदजी काटरिया आदित्य बिल्डर्स यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. हे शिबिर Rasiklal M Dhariwal International School, C B S E, Walekarwadi Road, Chinchwad आणि सांगवी केशरी कॉलेज व Rasiklal M Dhariwal Pharmacy College, Finolex कंपनीसमोर, चिंचवड स्टेशन या दोन ठिकाणी एकाच वेळी आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये सतरापेक्षा जास्त रक्तपेढी संस्था आणि एक हजार सातशे पंचावन्न विद्यार्थी, पालक आणि परिसरातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. सदरील रक्तदान शिबिराची विशेष बाब म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये बॉम्बे ब्लड ग्रुपचे अत्यंत दुर्मिळ असे रक्तदान, जे की फक्त महाराष्ट्रामध्ये सोळा आणि जगभरात चारशे आहेत, त्यापैकी एक रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. ही गोष्ट अतिशय अभिमानास्पद आहे. रक्तदान शिबिरासाठी आलेल्या महिलांची मोफत हेमोग्राम तपासणी देखील संबंधित ब्लड बँकच्या वतीने करण्यात आली. महिलांच्या आरोग्याविषयी जागृती करण्यात आली आणि महिलांच्या रक्तामधील कमी प्रमाणातील हेमोग्लोबिन विषयी महिलांचे काउन्सिलिंग करून त्यांच्या आहाराविषयी व आरोग्याविषयी जनजागृती निर्माण करण्याचे स्तुत्य उपक्रम संस्थेचे विश्वस्त श्री सतीशजी चोपडा यांनी व त्यांच्या सहकार्यांनी केला. या रक्तदान शिबिराला श्री जैन विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाशजी धरिवाल, कार्याध्यक्ष श्री शांतीलालजी लु लुकंड, N R G general secretary advocate Shri Rajendra Kumarji Mutha, खजिनदार श्री प्रकाशजी चोपडा, जॉईंट सेक्रेटरी प्राध्यापक श्री अनिल मुखार्जी कांकरिया, जॉईंट सेक्रेटरी श्री राजेश कुमारजी साकला, ट्रस्टी श्री सतीशजी चोपडा, श्री प्रवीण लुकंड, श्री वालचंदजी संचेती, श्री प्रकाशजी बंब आणि सर्व ट्रस्टी तसेच रुबी हॉल क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर मजुमदार मॅडम, रक्ताचे नाते तर्फे श्री रामभाऊजी बांगड, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी दोन्ही ठिकाणी भेट देऊन सर्वांचे कौतुक केले. रक्तदान शिबिराच्या आयोजनाबाबत आणि लोकजागृतीबाबत श्री जैन विद्या प्रसारक मंडळातील विविध शैक्षणिक विभागातील विद्यार्थ्यांनी पथनाट्य, social media release, WhatsApp, Facebook, Instagram या माध्यमातून जनजागृती करून रक्तदान शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळवला.
आजचे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री जैन विद्या प्रसारक मंडळाच्या विभागातील सर्व शाळा आणि महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम केले. श्री जैन विद्या प्रसारक मंडळाच्या वतीने आणि श्री शांतीलालजी भिकचंदजी काटरिया, आदित्य बिल्डर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदात्यास अनोखी भेटवस्तू देण्यात आली, अशी माहिती साक्षी बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.